तर पुण्यातून शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना आदित्य ठाकरे देखील उपस्थित राहणार होते. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात शिवाजीराव आढळराव पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले होते आणि आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस देखील जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. मावळमधून शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार खासदार shrirang barne आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघाले होते. दरम्यान आकुर्डी येथील खंडोबा माळ ते प्राधिकरण या मार्गावरून रॅली काढून त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. या शक्ती प्रदर्शनाच्या रॅलीची सुरुवात आकुर्डी येथील ग्रामदैवत खंडोबाच्या दर्शनानं झाली. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांच्या गजरात ही रॅली सुरू झाली होती.
महाराष्ट्रात आम्ही प्रयत्न करतो जास्तीत जास्त फॉर्म भरायला जायचं आणि प्रचार तर सुरू आहेच, पण अर्थात सगळीकडे आपण एकच बघताय की हवा एकच आहे, रंग एकच आहे, भगवा. आणि मला खात्री आहे की शिवसेना भाजप आरपीआय महायुतीचाच विजय हा सगळीकडे होणार आहे महाराष्ट्रात. मला वाटतं पहिला मुद्दा इथे धनुष्यबाण आणि कमळाचा आहे आणि मग इतर सगळे जे काही वचनं दिलेत ते आम्ही पूर्ण करू.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.